आपके पति का नाम अच्छे से लो.
हाँ, अच्छे से लो, चांगला लियो, साबुन लगा के संतूर का. अरे अच्छे से लियो नहीं रे बाबा. हाँ तुम बोलो, तुम बोलो. हाँ
तुम्हाला ना म्हणजे तुमच्या नवऱ्याचं नाव तु-
अहो त्यांना मराठी येत नाहीये. कुठून आणले यांना धरून? त्यांना मराठी कळत नाही, हे मराठी म्हणतात हे. बोलो, मी सांगू.
आप अपने पति का नाम लो अ, एक अ,
अरे थांब रे बाबा, टुटुडुक टुटुडुक. हा
पति का नाम Ukhane म- नाम में लो.
नाम में लो, समझे के नाम में लो. अरे देवा सांगा बरोबर, इथं नका काढू. हा
आप क्या पति का नाम Ukhane में लो भाभी.
हाँ, Ukhane में लो, Ukhane में.
श्री शंभू कुमार यादव जादव जी हैं.
अरे ये आधार कार्ड का हो गया, Ukhane का किधर है?
जी.
वहिनी.
अभी मैं मेरे पति का नाम लेती हूँ, आप आप
अरे पहले से मैं तो समझाऊं उनको, मेरे पति का नाम तुम्हारे पति का नाम. हाँ
चांदी के थाली में मेहंदी का कौन, बोल दो राजेश हम आपके हैं कौन.
हाँ ये बोलो.
चांदी के थाली में मेहंदी का कौन, बोल दो राजेश मैं.
अरे उन्होंने एवढा खर्च, अरे थांब रे, इन्होंने एवढा, अरे थांब की रताया.
प्रियंका सोमनाथ शेलार.
एकदा टाळ्या वहिनींसाठी. टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितलं वहिनींकडनं उखाणा ऐकायचंय म्हणून. ओके बोला वहिनी.
गणपतीच्या मंदिरात मोदकांची गोडी, प्रियंका आणि सोमनाथची.
सुखी राहू दे जोडी. ज्यांचा सगळ्यात छान उखाणा असेल त्यांना एक हजार रुपयाचं बक्षीस माझ्याकडून. ओके चला वहिनी बोला. Comedy तर असायला पाहिजे, Comedy असेल तर फायनलला चान्स. हा
धनश्री बिरू सरगर.
तुम्ही पहिले दवाखान्यात जाऊन या, लयच आवाज दाबलाय तुमचा, बघितलं का वहिनी? बोला हो.
धनश्री बिरू सरगर.
बर उखाणा.
मारुतीच्या देवळापुढे रांगोळी काढते जाईची.
आता गणपती, मग मारुती, शनिदेव, पार्वती, महालक्ष्मी, हे सगळे रानबाई, सटवाई, सगळे देव देव एकदाच होऊन जाऊ दे. हा
मारुतीच्या देवळापुढे रांगोळी काढते जाईची, बिरूने कितीतरी प्रेम केलं तर आठवण येते आईची.
काय बात आहे, आई शेवटी आई असते. ओके टाळ्या नाही वाजवल्या, वाजवा बिचारीसाठी, चांगला उखाणा. तुम्ही लक्ष द्या सगळे, टाळ्या वाजवा, मग तुम्हाला जास्तीत जास्त महिलांना मी भाग घेण्याची संधी देणार आहे. हा वहिनी बोला.
रेणुका मोहन धुमाळे.
हा
रेणुका मोहन धुमाळे.
बरं उखाणा
महादेवाच्या पिंडीवर टर
बघा, गणपती, मारुती, महादेव वार जसे लावलेले असेल, सोमवार, मंगळवार, बुधवार, गणपतीचा पहिला मान होता, मारुतीचा लगेच दुसरा, हा पुन्हा महादेव. आता हा उखाणा कोणीच घ्यायचा नाही बरं का. हा
महादेवाच्या पिंडीवर टरबुसाची फोड, मोहनरावाचं नाव घेते साखर गोड.
क्या बात आहे, धन्यवाद. आवाज द्यावा आतला थोडासा, किंवा जर तुम्ही मोठ्याने बोला ना वहिनी. हा तुम्हाला पाहिलेलं आहे, तुम्हाला पाहिलेलं आहे, है ना? तुम्ही कुठं बक्षीस जिंकलात माझ्या कार्यक्रमात. हा
योगिता निलेश धामणे.
बरं उखाणा.
आला आला ऋतू, लिंबाला आला बहार, आंब्याला आल्या कैऱ्या, निलेश रावांबरोबर चढते मी संसाराच्या पायऱ्या.
क्या बात है. आता पायऱ्या झाल्या की किती जुन्या झाल्या पायऱ्या त्या. हा हे बघा, कधीही काही नको. हा
काजल स्वप्नील उमाप.
हा
अं, बालाजीच्या मंदिरात उदबत्तीचा वास.
बघितलं, चार पाच देव तर इथं झाले, तर बालाजीवर आलो बरं, तिरुपतीला जाऊन माघारी येतो. हा
स्वप्नीच्या तोंडात पेढ्याचा घास.
धन्यवाद. या सगळे देव तुम्हाला एकदा दर्शन, पुन्हा सगळे जाताना ह्यांच्या ह्यांच्या पाया पडा, सगळे देवाला जाऊन आले ते या. हा बोला वहिनी.
अर्चना गणेश खैरे.
बरं उखाणा
आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा.
काहीच नाही वरती. हा
आकाशात उडतो पक्ष्यांचा थरा, गणेशरावांचं नाव घेते, बाकी सगळे हो बाजूला.
कोणाचं काय आणि फाटक्यात पाय कशाचाच कशाला मिळ नाही. हा हा
येतच नाही दुसरं गाणं.
तुम्ही पहिल्यांदा आलेत का? राहिला कुठे?
इथेच पुणे पिंपरी.
जाधववाडीला. लग्न कधी झालं?
ती सात वर्ष झालेत.
सात वर्ष. साहेब आलेत का?
नाही नाही.
नाही ना, मग तर भारी शिकवत, जाऊ द्या. कुठल्या गावचे तुम्ही?
नाशिक.
बरं, लय लांबून आले मग, या पुढं. ओके, यांचा उखाणा एवढं नाही याच्या माग बया काय घरी जातो का? हा ओके, मी उखाणा शिकवतो, माझ्यानंतर तुम्ही घ्यायचं आहे. रेडी? पुढे पुढे मी, मागे मागे तुम्ही. वाटाण्याची केली भाजी,
वाटाण्याची केली भाजी,
त्यात खोबरं घातलं खिसून खिसून.
त्यात खोबरे घातलं किसून किसून.
किसून किसून नाही, लगेच किसून किसून करायला लागले. ए बाबा हे दाखवा बरं, ते कळलं पाहिजे काय होतंय. हा वाटाण्याची केली भाजी,
वाटाण्याची केली भाजी,
त्यात खूप भाजी नाही, भजी नाही, भाजी.
बोलले.
हा वाटाण्याची केली भाजी,
वाटाण्याची केली भाजी,
त्यात खोबरं घातलं खिसून खिसून.
त्यात खोबरे घातलं किसून किसून.
आमचे हे गेले होते रुसून,
आमचे हे गेले होते रुसून.
घेतलं की कुत्र्यांचं चाटून पुसून. भाजीला भाजीला तुमच्या ह्यांना नाही. काय बाई मलाच लागलं असं करायला. ओळख न पाळख लोकमान्य टिळक. मला टाळी द्यायची काय करत, मी भाजीबद्दल बोलतोय, पूर्ण ऐकून घेत जावा. या वहिनी बोला.
शुभांगी अरुण शिंदे.
बरं काय लॉटरी लागली का? लय हसायला लागले बाई. हा पुढे.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, अरुणरावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
धन्यवाद वहिनी, काढा मास्क. हा बोला, तुम्ही कुठे भेटेल मला? हा बोला. माईक मग करतो, तुम्ही पळून गेल तर केवढ्यात पडेल मला? माईक धरायला लागलेत. हा बोला. या या पुढे या ना, मागं आता कुठे जाता?
जिजाऊच्या लेकी
तुमचं नाव सांगा. काय देवा, हाय हाय पाठ करून आलेल्या होत्या, विसरलं म्हणून भीती लगेच सांगून मोकळ्या व्हायला लागल्या. हा पहिल्यापासून आधी माईक नका पकडू बरं, शॉक लागू शकतो. हा
सारिका नितीन काकडे.
बर. हा त्या काकडे कोण पाहुणे आहेत का?
जिजाऊच्या लेकी भगवे आम्ही भगव्याचे रक्त, नितीन रावांचे नाव घेते, शिवाजी महाराजाचे मी भक्त.
क्या बात है, धन्यवाद. भाभी तनिक थोडा नीचे करो.
हाँ जी बोलिए.
हिंदी आता है समझ में?
अरे मराठी हिंदी दोनों मिसळून मिसळून बोलेंगे, मला पण हिंदी मराठी सगळंच येत आहे. ओके, हाँ नाम बताइए पहला.
मेरा नाम खुशबू देवी है.
खुशबू देवी, क्या बात है. अरे खुशबू देवी के लिए तालियां तो बजाओ तनिक. हाँ देखो कितने लोगों ने भड़क भड़क करके तालियां बजाई. आओ आगे. हाँ
और उनका नाम?
मेरा पति जी का नाम है श्री शंभू यादव.
हाँ, और स-, खुशबू देवी और शंभू यादव, और सब मिला के, सब मिला के पूरा नाम?
पूरा नाम शंभू यादव ही है.
अरे तुम्हारा पूरा नाम शंभू यादव का क्या आधार कार्ड बनाने का है क्या?
आपका पूरा नाम बोलो.
मेरा श्रीमती खुशबू देवी.
खुशबू देवी है. और पति का?
श्री शंभू यादव.
हाँ, और अब ये पूरा मिला के क्या नाम होता है?
श्री शंभू यादव श्रीमती खुशबू देवी.
श्री शंभू यादव खुशबू देवी, सादर प्रणाम करते हुए. हाँ फिर आगे.
मैं बिहार से हूँ, मेरा राज्य बिहार है और जिला पटना है.
अच्छा, तो फिर पैठणी साड़ी क्या गाड़ी से भेजना है क्या उधर?
मैं अपना बता रही हूँ.
अच्छा, आप बता रहे हो. ओके, उखाणा घ्या, उखाणा, उखाणा लेव.
नहीं समझती हूँ खाना मैं.
ए वहिनी, उखाणा सांगा. हिंद उखाण्याला काय मला इज्जत काढू नका माझी.
सांगा ना,
काळे मणी जोडलेला.
अरे काय म्हणे जोडले नाही, जोडा जोडी बाद में करो.
ए हा साऊंड तिकडे फिरव, त्यांना ऐकू लागतं.
अरे उखाना उखाना बोलो उनको.
आपके एक्सक्यूज मी,
एक्सक्यूज मी, अरे थांबो, चार जने उधर से इधर से इकडे सांग रहे हैं ना. हाँ हेलो हेलो,
हेलो दीदी, आप, आपके पति का नाम अच्छे से लो.
हाँ अच्छे से लो, चांगला लियो साबुन लगा के संतूर का. अरे अच्छे से लियो नहीं रे बाबा. हाँ तुम बोलो, तुम बोलो. हाँ
तुम्हाला ना म्हणजे तुमच्या नवऱ्याचं नाव
अहो त्यांना मराठी येत नाहीये, कुठून आले यांना धरून, त्यांना मराठी कळत नाही, हे मराठी म्हणतात ते. बोलो मी सांगू.
आप अपने पति का नाम लो. अ, एक अ,
अरे थांब रे बाबा, टुटुडू टुटुडू. हाँ
पति का नाम उखाने म- नाम में लो.
नाम में लो, समझे के नाम में लो. अरे देवा सांगा बरोबर, इज्जत नका काढू. हाँ
आप क्या पति का नाम उखाने में लो भाभी.
हाँ Ukhane में लो, Ukhane में.
श्री शंभू कुमार यादव जादव जी हैं.
अरे ये आधार कार्ड का हो गया, Ukhane का किधर है?
नहीं समझी.
वहिनी तुम्ही सांगा बरं, माझं विले तिकडे कशाला नाही, तुम्ही सांगा की बाईला लय गडबड आहे तिकडे पळायची. हा इकडे बाईकडे वळून बघा. हा त्यांना म्हणा
भाभी आपके पति का नाम है ना, उसमें आना डाल के लो.
आना डाल के लो. आला डालो, आलू डालो, जीरा डालो, लहसुन डालो, चांगलं के लियो.
हिंदी
लेने का पर नहीं क्या, हम मराठी में जैसे उखाना लेते हैं ना वैसे हिंदी में लेके लेने का.
अरे पहिले उखाना म्हणजे क्या सांगू, ये चल रहा है.
उखाना नहीं समझ रहे हो तो क्या होता है?
मैं हिंदी में बोलूँ क्या?
हाँ हिंदी में बोलो ना, उखाना उखाना ले आओ.
उखाना ऐसे लेने का.
कैसा? यांच्याकडे बघू ना तुम्ही, काय खुदर खुदर हस रहे.
मैं मेरे पति का नाम डाल के बोलती हूँ, आप आपके पति का नाम डाल के बोलने का वैसा.
अरे वाह वाह, भारीच आहेत की. मैं मेरे पति का नाम डाल के बोलती, तुम तुम- तुम्हारे पति का नाम डाल के बोलो. हाँ हाँ, बाकी सब आई को ध्यान दे के. हाँ यही, हाँ किसकी बाई को आप बोलो. हाँ माइक नको पकड़ो तो शौक लागेगा. हाँ
चांदी के थाली में मेहंदी का कौन?
चांदी के थाली में मेहंदी का कौन?
अरे मैदे का नहीं, मेहंदी का कौन है? मैदे का कौन करके क्या जलेबी बनाने का है क्या? कैसे रे बाबा, किधर से पकड़ के लाया? हाँ
अभी मैं मेरे पति का नाम लेती हूँ, आप आप
अरे पहले से मैदा तो समझाओ उनको, मेरे पति का नाम तुम्हारे पति का नाम. हाँ
चांदी के थाली में मेहंदी का कौन? बोल दो राजेश हम आपके हैं कौन?
हाँ ये बोलो.
चांदी के थाली में मेहंदी का कौन? बोल दो राजेश मैं.
अरे उन्होंने एवढा खर्च, अरे थांब रे, इन्होंने एवढा, अरे थांब की रहता यार, इन्होंने एवढा खर्च करके लग्न किया, तुम राजेश कैसे बोलेंगे? काय देवा, हाय हाय, पंक्चर चालू बघा मी तर. अरे हा हा बोलो वहिनी, तुम्ही तुमचं हाय तेच बोला. बोला की.
चांदी के थाली में मेहंदी का कौन? बोल दो राजेश हम आपके हैं कौन?
हाँ
चांदी के मेहंदी, चांदी के,
अरे चांदी का मेहंदी कैसा होएगा बाबा रे बाबा.
चांदी के थाली में मेहंदी का कौन? बोल दो, बोल दो शंभू जी मैं हूँ तुम्हारा कौन?
हाँ, मैं हूँ तुम्हारे कौन. कैसा उनका वाटोळा कर दिया था, उन्होंने मदद किया और उनकाच वाटोळा कर दिया.
तुम्ही लय टेन्शन मध्ये आले. हा या एकदा या भाभीसाठी आणि ह्या भाभीसाठी पण टाळ्या वाजवा बरं.
कसलं बाबा, डायरेक्ट राजेशच गायब केलता तुमचा आता. या.
गंगासागर प्रकाश गायकवाड.
गंगासागर प्रकाश गायकवाड मराठीत आहेत ना? हा मग ठीक आहे.
देवळीत देवळी देवळीत होत्या बिया.
आवाज थोडा दे ना आप्पा. होय हा मैंने भी प्यार किया, वाढवा आवाज. हा
देवळीत देवळी देवळीत होत्या बिया, प्रकाशरावाने पिक्चर दाखिला, मैंने प्यार किया.
बरं बरं,
इथं हम आपका हम आपके कोण म्हणून तर प्रेम झालं इकडं. वहिनी तुमची काय उदारी आहे का? एवढी लोक हसायला लागले, हसा ना. तुम्ही का धाव्याला आले का माझ्या? हसा की जरा, किती टेन्शन मध्ये आहे चेहऱ्यावर बघा, दिसतंय का स्टेजवर? हा बोला.
शर्मिला वचिष्ठ चाटे.
वहिनींचा आवाज असे, नमस्कार, शर्मिला चाटे आजच्या ठळक बातम्या देत आहे. करोनामुळे कालच तीन जणांचं दुःखद निधन झालं. चेहरा बघा ना त्यांचा आणि आवाजाचा टोन पण बघा. वहिनी इकडे बघा. नमस्कार.
नमस्कार.
दुःखद घटना घडलेली आहे. जरा असं बोला की काय यांचं बघितलं का? हा बोला की.
यमुनेच्या तीरी कृष्ण वाजवतो बासरी, वचिष्ठ रावांचं नाव घेते, सुखी आहे सासरी.
क्या बात आहे, धन्यवाद. वहिनी तुम्ही दुपारी तुळशीबागेत सदाशिवपेठ मध्ये कुठे गेलते का? नाही ना? मला वारं लागलं का लई शुद्ध बोलायला लागले त्या, आपल्याला असलं जमतच नाही बाबा. हा बोला वहिनी.
कोयल अमोल पायमोडे.
पाय मोडे? मला लय कामधंद्याचे दिवस आहेत, कुठं पाय मोडला बिडला तर लांब उभं द्या.
सोन्याची अंगठी चांदीचं पैंजण, सोन्याची अंगठी चांदीचं पैंजण, अमोल रावांचं नाव घेते, गुपचूप ऐका सर्वजण.
क्या बात आहे. व्हॉट्सअपलाच पाठवायचे होते की ताप घेण्यापेक्षा. हे वहिनी पुढे आपलं नाव?
रेणुका राजेश गुरु.
राजेश गुरु. मग आता तुमचं ते मगाचच म्हणणार का चांदी के थाली में? नाही ना? तुम्ही सुरू सुरू म्हणले राजेश का नाम लेतो कसं व्हायचं सर? काय हे गेले लोकांचं भलं करायला यांच्या डोक्यावर पडलं. या हा
डब्बी में डब्बी, डब्बी में जीरा, राजेश मेरे दिल का हीरा.
क्या बात आहे. तुमच्याकडे काय डिक्शनरीच आहे का हिंदी उखाण्यांची? ह्यांना गाडीत घेऊन चला जावं कार्यक्रमाला, भारी आहे त्या. हा बोला.
प्रीती अमोल गवई.
गवळी गवई उखाणा.
शिवरायांनी राज्य केले शक्तीपेक्षा युक्तीने, अमोलचे नाव घेते प्रेमभाव भक्तीने.
क्या बात आहे. रोज आरती बी करा त्यांची मग. हा
भाग्यश्री प्रशांत गायकवाड.
बडबड काय गडबड आहे का तुम्हाला? अच्छा हा
भाजीत भाजी मेथीची, प्रशांतराव माझ्या प्रीतीचे.
बर बर धन्यवाद. प्रीतीचं झुळझुळ पाणी. हा
सीमा विनोद सूर्यवंशी. सीमा विनोद सूर्यवंशी.
बरं उखाणा.
दत्ताला गाय पसंत, महादेवाला नंदी, स्त्रीच्या संसारात मी खूप आनंदी.
क्या बात, धन्यवाद. माऊली आपली तर ओळखच आहे जुनी. हा बोला.
राणी संभाजी पवार,
बरं तुम्ही राहिलं कुठे?
जाधववाडी.
हा माहिती आहे मला, तिकडे पण होते ना सिटी प्राईडला पण. हा
चिंचेच्या झाडाला बांधला झोका, संभाजीराव म्हणतात राणी तू माझी मांजर मी तुझा बोका.
क्या बात आहे. समोर पार्लेजीचा खोका. हा
शोभा शहाजी शिंदे.
बरं, उखाणा.
महेश दादाच्या बड्डेचे केक खायची झाली सगळ्यांची इच्छा.
इच्छा पहिल्यापासून. हा,
महेश दादाच्या बड्डेचे केक खायची झाली सगळ्यांची इच्छा. शहाजीचं नाव घेते राहुल दादा नगरसेवक व्हावे सगळ्यांची इच्छा.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या वाजवतात. हा उखाणा आपण वन समोर घेऊया. हा, इच्छा बोला की मच्छा आपला. अच्छा, हा,
महेश दादा महेश दादाच्या बड्डेची केक खायची झाली सगळ्यांची इच्छा. शहाजीचं नाव घेते राहुल दादा नगरसेवक व्हावा ही सगळ्यांची इच्छा.
धन्यवाद मनापासून टाळ्या. विनायक आबा मोरे आमचे मित्र खास कार्यक्रमाला उपस्थित आहेत, स्वागत आहे त्यांचं. हा
भारती किरण घोगरे.
हा, पुढं
ज्या घरामध्ये होतो स्त्रीचा आदर, तिथं करते लक्ष्मीवास आणि किरण रावांची पत्नी पदाचा आहे मला अभिमान.
कोण नाही कोण संदाळ भात लोणचं कशातच कशाला मिळणार होता. हा, या माऊली पुढे.
श्रद्धा हरी कांबळे.
बर, उखाणा
आकाशात चमचमतात निळे निळे तारे, हरिरावांचं नाव घेते लक्ष द्या सारे.
दिलं.
शीतल संदीप घोगरे.
तुम्ही पहिले दवाखान्यात जाऊन या, लय आवाज बारीक आहे तुमचा. हा,
शीतल संदीप घोगरे.
बरं, उखाणा.
पै paithanicha खेळ खेळत पैठणीच्या साडीवर
मोरांची जोडी, सुक्यामची जोडी.
संदीपरावांचं नाव घेत.
हा हा
ज्योती तुषार देडके.
हा, याही वहिनी ओळखीचे आहेत माझ्या. हा
लाल मणी तोडले काळे मणी जोडले, तुषाररावांसाठी आई वडील सोडले.
हा, जणू काही त्या बिचाराला बायकोच कोण देत नव्हतं. काय माणूस आहेत बाबा, चार चौघात बोलतात. या वहिनी पुढं, या ना बाई पुढं. हा,
वैशाली मनोज गवई.
बरं, उखाणा.
One two three
Four five six
one two three
four five six म्हणलं की. हा, पुढं seven eight nine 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 ten म्हणा. हा,
वन टू थ्री
अहो one two three four five six पुढं. हा, बरं, हा या. अच्छा, त्याच्या पुढं म्हणणार आहेत का? हा म्हणा.
हा, वन टू थ्री मनोजरावाचं बोलणं एकदम फ्री.
फ्री. जिओ कंपनीत कामाला आहेत का काय? हॅलो,
लक्ष्मी इंगोले, दीपक इंगोले.
लक्ष्मी इंगोले, दीपक इंगोले. मुलाचं नाव?
जयदीप.
हा, मग आता सगळे इंगोले इंगोले एकदा झाले.
हॅलो
हॅलो वहिनी, हा बोला.
सोने की आरती लगाती हूँ ज्योति, दीपक मेरे पति तो मैं हूँ उनकी सौभाग्यवती.
वा वा, क्या बात आहे, धन्यवाद. आता तुम्ही पब्लिक दाखवा दोन मिनिटासाठी.